तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरक्षणाचे आदरजनक शाहू महाराज या सर्वच महापुरुषांना महामातांना युगपुरुषांना मी कुमारी शुभांगी बालाजी पांतरी तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या कडकडात प्रथम सभागृहात <laughs> करतो सन्मान्य विचारमंच विचारमंचावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे उद्घाटक महोदय सर्व माझे शिक्षक आणि माझे माझे मित्र आणि मैत्रिणी नो तुम्हाला सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्त विनम्र अभिवादन करते सर्वांना शुभेच्छा देते आणि माझ्या विषयाकडे वळते खर तर सावित्रीबाई फुले म्हणजे नेमकं काय हे जर समजून घ्यायचं असेल खरं तर हा प्रश्न माझ्या पुढे पडायला लागतो सावित्रीबाई जन्माला आल्या सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला सावित्रीबाईंनी शाळा सुरू केल्या ता ता चा चा सा, है ला ला ते खूप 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 वाटतं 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 बोलायला ऐकायलाही पण त्या विचार केला सामाजिक परिस्थितीचा विचार केला तर खऱ्या अर्थानं सावित्रीबाई कोण होत्या हे आपल्याला कळायला सोपं जाईल पेशव्यांचा कालखंड होता चार ते पाच वर्षाच्या गोळ्यापुरीचं लग्न एका वयोग्रस्त व्यक्तीशी लावून दिलं जात होत आणि तेवढ्या तिला लग्न म्हणजे काय असतं हे कळण्याच्या गोळ्या वयातच विधवा आणि विधवा झाल्यानंतर तिला देण्याची परंपरा त्या काळात होती मुलींना आपल्या समजल्या जात होत मुलींना तबला कधी समजल्या जात नव्हतं आणि त्या काळात शिक्षण नाकारण्यात आलं होतं कारण त्यांना माहिती होत ही तबला पुढे शिकून जर तबला झाली तरी कर्मट लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार

अरे पुढं एकदा सावित्रीबाई फुले शिरवळ येथे बाजारात गेल्या आणि बाजारात गेल्यानंतर एका व्यक्तीने त्यांच्या हातामध्ये पुस्तक भेट म्हणून दिली सावित्रीबाई फुलेने ते पुस्तक उघडलं बघितलं पण डोळे असून काय आंधळ्यासारखं सावित्रीबाई फुले पुस्तक वाचताही येत नव्हतं त्यामध्ये काय समजतही नव्हतं मग करायचं काय सावित्रीबाई फुलेंच्या मनामध्ये एक जिद्द निर्माण झाली की आपण शिकलं पाहिजे आपण अक्षर वाचलं पाहिजे तरच हे आपल्याला पुस्तक वाचता येईल तेव्हा पहिल्यांदा सावित्रीबाई फुलेंच्या मनात एक जिद्द निर्माण झाली एक जिज्ञासा निर्माण झाली म्हणून म्हणतात ना जिज्ञासाचं दुसरं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले बांधवांना खर तर अठराव्या शतकामध्ये मनस्फूर्ती नावाच्या ग्रंथामध्ये असं घेण्यात आलं होत कि दर एखा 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 केला। एखा थी थी जर एखादी शिकली एखादी स्त्री जर शिकली तर तिचा नवरा मरण पावतो एखादी स्त्री शिकली तर तिच्या अक्षरांच्या आळ्या तिच्या ताटात पडतात तेव्हा सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबाला प्रश्न केला की हो खरंच एखादी स्त्री शिकली तर तिच्या अक्षरां आळ्या तिच्या ताटात पडतात का त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले फार सुंदर असं उत्तर दिलं जर खरंच अक्षराच्या आळ्या तुझ्या ताटात पडतात तुला पाहायचं असेल त्याआधी तुला शिकावं लागेल तुला वाचावं लागेल मग त्यावेळेस काय केलं जमिनीची पाठी केली काडीची पेन्सिल केली आणि जमिनीवरती लागल्या आई गिरवायला आणि त्यावेळेस माझ्यासाठी सामान्य विद्यार्थी तुमच्या कॉलेजमध्ये आमच्या कॉलेजमध्ये बोलू इच्छिते सगळ्यात मोठं श्रेय सगळ्यात मोठं व्यक्तिमत्व म्हणजे सावित्रीबाई फुले बांधवांनो तर पुढं पाहिल्यानंतर एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथे मध्ये पहिली शाळा सुरू केली आणि महात्मा ज्योतिबा की सावित्री तू घरातली कामं आठवून ये मी भेडेवाड्यात जातो तिथे मुलींना गोळा करतो त्यावेळेस सावित्रीबाईने होकार दिला आणि महात्मा ज्योतिबा फुलेने तिथे निघून गेले सावित्रीबाई पुढे एक दोन पावलं टाकतात तर काहीच नवाल की पोरं सावित्रीबाई पुढे येतात आणि शिवाय शाप द्यायला लागतात जर मी कुठली धर्म बुडायला निघाली तसं सावित्रीबाई फुले दुर्लक्ष करतात सावित्रीबाई फुले फुलेवाड्यांच्या दिशेने एक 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 टाकत जातात तस कुणीतरी येतात पाणी टाकत सावित्रीबाई फुले ओल्या तरी सुद्धा सावित्रीबाई एक शब्द सुद्धा बोलत नाही सावित्रीबाईंच्या मनामध्ये आनंद होतो आज मुलींना शिकवायचे माझ्या मुलींच्या हाताऱ्यांना अक्षर फुटायचे तशा सावित्रीबाई फुले त्या रस्त्याने चालत राहतात तरी कुणीतरी येतं शिव सावित्रीबाईंच्या फुलेंच्या अंगावरती टाकत असत तरी सुद्धा त्या माया माऊलीने एक शब्दही बोलत नसते सावित्रीबाई चालत राहतात कोणीतरी येतं मागून पटकन दगड मारतो दगड सावित्रीबाईच्या कानावरती लागतात कानातून भळा भळा रक्त निघायला लागतं तरी पुढे महात्मा मुले दिसतात आणि शिकण्यासाठी आलेल्या मुली दिसतात म्हणून सावित्रीबाईने झालेला मागचा सगळा प्रसंग विसरून जातात सावित्रीबाई भिडेवाड्यात जातात त्या मुलीला भिडेवाड्यामध्ये नेतात आणि त्यांच्या हातात पाठी देतात पेन्सिली देतात आणि त्या मुली काळ्या पाठीवरती पांढऱ्या शुभ्र पेन्सिलीने अक्षर गिरवायला लागतात तेव्हा सावित्रीबाई फुलेंच्या डोळ्यातून आनंद असू येतात तेव्हा एका मुलींची नजर सावित्रीबाई फुलींकडे जाते ती म्हणते माई तुम्ही रडताय का व तशा सावित्रीबाई सावरा सावर करतात तशा दुसऱ्या मुलींची नजर जाते म्हणतात माई तुमच्या कानातून रक्त निघतंय म्हणून तर तुम्ही रडत नाहीत ना त्यावेळी सावित्रीबाईच उत्तर असं सुंदर होत बांधवांनो सावित्रीबाई म्हणतात माझ्या कानातून रक्त येते म्हणून मी रडत नाहीये आज खऱ्या ना अर्थाने माझ्या मुलींच्या हाताला अक्षर फुटली आहेत आज खऱ्या अर्थाने माझ्या मुली शिकायला लागल्यात आणि आज मुलींच्या जन्माचा उद्धार झालाय यासाठी मी रडते